महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभाग एनसीबी यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपये किमतीचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महाड एमआयडीसीतील एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाईन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाईन असा एकूण साठा जप्त करण्यात आला. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचं प्राथमिक तपासातून उघड झालंय. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसंच लहान रासायनिक युनिट्स सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सुरू असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जाते. ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं पोलीस विभागातर्फे सांगण्यात आलं. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan News Marathi, Mahad, Raigad.